जय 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 अनंत विशाल, जय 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 विनाशा, जय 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 परेश ब्रह्मांड दिशा नमोस्तुते. देवा तू आपणास पतित पावन नाम खास सर्वदा आहे धरले याचा विचार करीगा. पाप्यावरी प्रेम मित तुझे देवा असते सत्य, पापी जनांचे दुर्ब्रत बाळ. म्हणून माझ्या पातकांसी पाहू नको रे ऋषी, जुने ते जलापासी स्वच्छ होते म्हणून. म्हणून पतिताचा कंटाळा करू नको रे गणवेळा, काय भूमीने सावरला दिले आहे. तूच पतित पावन, तूच पुण्य पावन, या दोन्ही तुम्ही अलग सर्वदा. सूर्यनाशी तमाप्रत म्हणून का तो कष्ट होतं, काही न करावे लागत तमनाशण्या रवीसी. तम जो जो भेटणे आई तो तो तेथे प्रकाश होई, अंधारात अवघे जाई त्याचे तमाचे नारायणा. पाप पुण्याची वासना तूच बोलशी नारायणा, आपल्या रक्षणा मोठेपणा पापी तूच निर्मिशी. काही असो आता तरी चिंतारहित मजला करी दास गुण हेच आहे मागणे. तुझ्या वाचून मजप्रत नाही वशिला जगतात, अवघे तुझ्या हातात आहे की रे पांडुरंगा. श्रोते आता सावधान, हा कळसाध्याय परसापून तुमचे भाग्य धन्य धन्य संत कथा ऐकत असा. एक विधान निष्ठाचारची जडली गजानन पदिसाची, त्याच्या त्याची ओळीच होते निसंशय. बांधित मंदिर काम घेते शिखर, एक होता मजूर हाताखाली होंड्याच्या, तो धोंडा निस्तरीला. तो पडता लोकांनी पाहिला, जन म्हणती मेला मेला, उंचावरून खाली पडला. न उतरले भूमीवर तेथे झाले त्याच परी त्या मजुरा कारणे. मजूर म्हणे लोकांना, माझा जेव्हा जो गेला तेव्हा एकाने धरलं मला पडता पडता खरास. पाय भूमीसी लागता क्षणी तोंड दिसला मज लागून ते वृत्त ऐकून लोक आनंदले. अभिश्राप कोणाचा समर्थन घेतीसाचा हा योग पडण्याचा दैवाने झाला. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थाने तुझ्या करा कारणे ऐसे भाग्य कोणाचे. असो एक बाई राजपुताची जयपूर आलिसाची बाधा होती भूताची तया अबले कारणे. तिसे जयपूर ग्रामाला दत्तात्रयांचा दृष्टांत झाला तो या रामनवमी जाई शेगावा कारणे. तेथे संत जागती ज्योत श्री गजानन सद्गुरुनाथ ते या तुझ्या पिशाच्या प्रत मुक्ती देईल निसंशय. या दृष्टांते करून आपल्या दोन मुलासी घेऊन रामनवमीसाठी बाई आली शेगावा. प्रतिपादीपासून मला उत्सवाचे आरंभ झाला, अफाट समुदाय मिळाला. नवमी होते काम मंडपाचे चालले होते ते साचे खांब मोठमोठ्या दगडाचे उभे केले असती. दीड फूट जाडीचा, पाच फूट लांबीचा प्रत्येक खांब दगडाचा ऐसे होते कितीतरी. उत्सवाचा निमित्त भले खांब भक्तांनी बंद केले, खांब होते बसवलेले नुसते मात्र तेठाई. श्रीरामाचा जन्म झाला प्रसादासाठी लोटला, जनांचा तो समुदाय होते नाही. त्या गर्दीत ही बाई उभी खांब्यास एका ठाई होती, तिला सोसली नाही गर्दी ती एकटी चिंत. म्हणून खांब्याच्या आश्रया गेले निर्भय व्हावया, गर्दी ती चुकवावया परी झाले विपरीत. तोच खांब कोसळला, तिच्या शरीरात पडला. तो पाहता लोकांना ऐसे वाटू लागले तिचा बहुतेक गेला प्राण. ही बाहेर कोटील कोण लहान मुले दिसती खांबाखाली हेदवा. दहा वीस जणांनी खांब काढला, अंगावर पाणी मुखात घालून लोबोकडे पाठवले. ही लोबो डॉक्टरींना शस्त्रविद्येत अतिप्रवीण, ही जातीने ख्रिश्चन भक्त येशू ख्रिस्ताचे. तिने या राजपुतीला तीप्रमाणे उपचार केला. लोबो म्हणे ना लागला मारेला कोठेच. हे आश्चर्य खरोखर खांब दगडाचा होता तर तिच्या खाली शरीर सुरक्षित राहावे कसे? आश्चर्य वाटले लोकांना. प्राणबाईचा वाचला. हा जो काही प्रकार घडला तो घडला इतक्यात. खांब पाडून अंगावर जे होते शरीरी त्या भूतास मुक्ती करी दिसली त्या गजानन. बाई होऊन पूर्वरथ गेली की जयपूर शहरात नांदू लागले आनंदाचा ऐसा प्रभाव स्वामींचा. ऐसेच एका उत्सवाचे नाईक नवऱ्याच्या मस्तकाशी सोडीत असता मंडपाचे मागे तोही गोल तोर होता. परिस्वामींची अगासता कोठे नागात होता. नाईक नवरा वाचला. पुत्र कृष्णाजी पाटलाचा रामचंद्र नावाचा परमभक्त समर्थ एक असे शेगावी. एके दिवशी त्याच घरी येथे झाले साक्षात्कार. ऐन दुपारच्या अवसरी गोसाव्याच्या रूपाने भूक लागली मला देखा अन्न काही देता का ऐसे म्हणून मारले का रामचंद्र पाटलाचा. पाटील मूळचा भाविक त्याचे वाटले कौतुक गोसाव्याचे ऐकून दारा माझे पातला. गोसाव्याची तो असावे पुनराशी स्वामी गजाननाचे ऐसे त्याला वाटले. त्याला घेऊन घरात दिला बसण्यास पाट पूजा केली पायांची. गोसावी म्हणे पाटलाला आज मी उदाम आलो मुला काही तुझं सांगण्याला ते तो एक मनापून कर्जाची न चिंता करे ते पिटून जाईल निर्धारी. अरे उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडत असे तैसा काही प्रकार संपन्न जसा होईल पूर कृपा धनवर्षल श्रीहरीचा समजे. पुष्टे माझे जे काही पडेल बापा ते काही कशाचे कधी नाही कमी नाही पडणार. आण ताट वाढून स्वराजही भोजन म्हणजे असल्या पाहून आला काही अंगावर पूजा अन्न दक्षिणा याचं काही दिल्या जाणार ते पावते नारायण हे विषयी शंका नसे. परी तो याचक आधी पाहिजे शुद्ध देखा त्या वाचून कौतुक होणार नाही कधी. आणले ताट वाढून गोसावीला प्रेमीने पाच रुपये पाटलाने दक्षिणा ठेवली त्याच्या हाताला. ते गोसावी म्हणाला ही दक्षिणा नको मला तू पाहिजे कारभार केला गजाननाचे मठात ती दक्षिणा मागण्याची मी आलो तुझ्यापाशी ते आनंद देई मते म्हणजे कल्याण होईल. समरसेवेची दक्षिणा देऊन दुष्ट माझ्या मी तुझ्या विना कोणी ते सांभरत. तुझी कांता आजारी वरचेवरी पडते तरी ती बापा होईल बरी ही दक्षिणा दिल्याने. बोला तुझ्या पुत्रापुत्रा तुझ्या कंठी एकदा इथं बांधतो म्हणजे ते तुपुत्र याचन बाधा होईल त्याची. का की ही जमेदारी कठीण आहे भूमीवरी पाण्याचीच पाणीवरी हे काही होत असे. पाटील तुझे वतन हे वाघाचे पांघरून त्याचे उपयोग करणे जाणं अति हे ते पुष्प नसू नये सन्नतींना सोडू नये राजा विरुद्ध जाऊ नये उगीच भलत्या कामात. साधू कोण संत करणे हे पाहावे शोधून दांभिकाच्या नादी जाणं कदापि लागू. ही व्रते पाळल्यास तुझा ऋणे श्रीनिवास होईल या वचनास सत्य माझा मानून. आय पाहून खर्च करी दंभाच्या कधी नवरी साधू संत येता घरी विन्मुक्तांना लावू नये. अपमान करा संतांचा झाल्या कोण दुष्ट होत असे बापाचा संतचरणी प्रेमादरी. आपल्या वंशजाचे उणे पाहू नये कदा म्हणे सोयऱ्या धायऱ्या कारणे समयानुसार मान द्यावा. कोप असावा वाहित करी दया असावी अंतरी जेथे काटे कोणसावरी काटे हात गोड करे. मी तुझ्या पाठीस आहे जाण रात्रंदिवस ताईत बांधून कंठास. गोसावी जाऊ लागला. दाराबाहेर जाता भला अंतर्धान पावला पाहता पाहता झाला दिसे नाते रस्त्यात. पाटील अवघ्या दिवसभर मानसिक करी विचार हा गोसावी कोणीतर नसावायचे वाटते. श्री गजानन स्वामी मला आले उपदेश करायला घेऊन गोसावी वेशाला हे आता उमजले. रात्री स्वप्नी येऊन संशय दिला. श्री गजानन चरित्र तारपासून मात्र सबळ निष्ठा पाहिजे. देतो आता तुम्ही एका वेळ उगा दौडू नका पूर्ण आहे सावधान. प्रथमाध्यायी मंगलचरण देवगुरूचे वंदन केले पुणे निवेदन गजाननाच्या पूर्वचरित्र. माघमासी सप्तमीशी समताले शेगावशी देवी सत्संगास तिथे झाले प्रथमता. बंकटलाल दामोदर दोन होते चतुर्ण त्याची परीक्षा अखेर केली गजाननाची. कथा तिथे अध्याय येणे परी आहे सत्य गोविंदच्या कीर्तनात महाराज येऊन भेटले. पितांबर शिष्याला संत चमत्कार राहिला बंकटलाच्या घराला महाराज गेले शेवटी. कथा तिथे अध्यायाला गोसावी नमस्कार केला त्यांच्या समर्थाला पादण्याचा विभूत त्याची इच्छा पुरवली प्रताकांची पाडली तेथपासून मध्ये शेगावाचे मठात ज्ञानराव देशमुखाच्या खंडात तरीचे देऊन तीर्थ पायाचे आपले ते स्वामींनी मूर्ती तेथे प्रकार तेथे त्यांचे सविस्तर विठ्ठल दिला मारा ढोंग करतो म्हणून. कथा चतुर्थ अध्याय येणे ती असे पाय जानकी रामे दिला नाही विस्तचिन्मी कारणे किडे पडले चिंचवण्यात अन्न वाया गेले सत सोना जोडून केली विनंती.
त्याचा अपराध क्षमा केला, क्रोध केले चिंचोलीला जानकी रामबंग झाला. ते दिवसापासून होते दोन कानोल उतरुंडीला ठेविले ते समर्थे मागितले काया चंदू मुख्यंदासी. चिंचोलीच्या माधवाला यमलोक जाऊन मुक्त केला, शिष्य हाती करविला त्या प्रसंत पूजेचा. कथा पंचमा अध्याय. महाराज पिंपळ गावात बसले शंकराच्या मंदिरात पद्मासन घालून गुराख्यांनी पूजा केली. गावची मंडळी तेथे आली. महाराजांनी घेऊन गेले पिंपळगाव कारणे. ते कडे बंकटलाला तो पिंपळास गेला. महाराजांचे अनावला परस गाव कारणे. समर्थांचे आणले परत काही दिवस राहून तेथे पुन्हा गेले अकोलीत भास्कराचे तारावे. कोरड्या खंडरी विहिरीला जीवन जरा फोडला एका क्षणात आणलेला त्या कोरड्या ठेवल्या. भास्कराची उडवली विनंती घेऊन आले तेव्हा शेगावाच गुरुमूर्ती. ही कथा पंचमात. षष्ठ्या ऐसे कथा बंकटाले सद्गुरुनाथा मक्याचे कंचे खाण्याकरता नेले आपल्या मळ्यात. गांधील माशा उठला तेथे लोक घेऊन भयभीत पळू लागले जीव आपला घेऊन. बाधा गांधील माशाची महाराजांनी झाली त्याची घेतली असे शिष्यत्वाची परीक्षा बंकटलालाची. नरसिंहचा भेटण्याला स्वामी गेले एकोटाला तो नरसिंह भेट शिष्यगोचे हल्लीचा. काही दिवस राहिले एकोटा माझी बरे नरसिंह हितगुज केले बंधू आपला म्हणून. चंद्रभागेच्या तीरी शिवरामा भितरी कृपा वचनभूषणारी गेले असे जाऊन. मारुतीच्या मंदिरात श्रावण मासा उत्सवात समर्थ आले शास्त्राची पूर्तता. गावची पाटील मंडळी अवघ्या ओटी बले हमेशा एक बोला चाली त्यांचे समर्था बरोबर. ही पालन केले मला विद्येचे दाविले प्रत्यंतर भोवताला. उसांचा चमत्कार जाऊन या साचार अभिमानाचा परिहार केला पाटील मंडळीचा. बिक्या नामे दिला सुत चालवण्यास कथले पाटलाला. अशा कथा सप्तामध्ये कथल्या अशा समर्थांच्या ठाई जडली पाटील मंडळीची कथा आहे. अष्टमात दुबडी पाटील देशमुखाचा अर्ज दिला सरकारात महाराणी विरुद्ध पाटलाच्या. खंडोवरी बालंटाले ते समर्थन नासर सुटते झाले खंडू पाटील पाटलातून. तैलकी ब्राह्मणाला वेद म्हणून दाखवला आपण कोणा कळविला सहजने समाचार. कृष्णाजीच्या मळाशी महाराज आले छपरासी मंदिराच्या सानिध्याचे चंद्रमौळी हराच्या. ब्रह्मगिरी गोसाव्याला अभिमान रहित केला नयन संधी श्लोकाला रहस्याचं सांगून. जळत्या पलंगाच्यावर महाराज आले साजरे न झाले वैश्वानर केव्हाही करा संताला. कथा नवम्या अध्यायाला धावळा शांत केला कोण नवस करायला तिने दासनवमीच्या उत्सवाचे समर्थ बाळापुरासी घेऊन आपल्या शिष्याची बाळकृष्णाच्या घरात बाळकृष्णा लागून करणी समर्थाचे दर्शन संशय केले म्हणा दया दास रामाचे घेऊन सुनाचे कथानक उपस्थित झाले पुरे देखत तेथे बाळा भाऊला. गणेशाप्पा चंद्राबाई यांनी अर्पिला संसार पाय भक्तीने लावला श्री गजानन स्वामीच्या. गणेश दादा खापड याला शुभ आशीर्वाद दिला. छत्रीने माळाला परीक्षा त्याची घेतली. द्वार गाय सुखलालाची अति गरीब केली सची तांबे भक्ती गुड्याची कशी ती कथन केली. एका कथन भास्कराशी रसला आले त्र्यंबकेश्वर जाऊन गोपाळदासा भेटले. जामसिंगाच्या विनंतीसी देऊन मान अडगावस येथे झाले पुनर् श्री गजानन महाराज. निजधामा भास्कर गेला त्याचा देह ठेवला द्वारकेश्वराचा निधला सतीबाईच्या शेजारी. आज्ञा केली कावळ्यांना तुम्ही जावे या स्थला वाचून या गुंजोराला सुरुंग उठता विहिरीत. शेठ बच्चू लालाची कथा दिसाची मूर्ती निरीक्षपणाची प्रत्यक्ष होते. स्वामीच्या वस्त्र नेसला पितांबर शोभी कोंडोलीला स्वइच्छेने येता झाला परमभक्त केवळ. पितांबराने कोंडोलीला बळीरामाच्या शेताशी उठलेल्या आंब्यासी पाने फळे आणवली. पितांबराला कोंडोलीत झाला नवा मठ झाला स्थापित शेगाव इच्छेने विचार करून मानसी बसून रतीच्या गाडीसी महाराज नव्या मठासी आले जुन्या मठातून. जामसिंगाने मुंडगावला नेले गोटा भंडाऱ्याचा केलासे. जानसिंगाने आपुली इष्ट समर्थ अर्पिली पुंडलिकाची नेमाली गाठले गाची श्रीकृपे. कथा भाग तेराव्याचा महारोग गोसाव्याचा अरण गंगा भारतीचा केला असाय गजानन. म्हणून भाग्य आले, भूमिधन सापडले, कर्जापासून मुक्त केले. नर्मदेच्या स्नानास सोमावती अमावस्येचा नौका पुताच्या जरास हात लावता नर्मदेसी. वेडा माधव नाथाला शिष्य हाती पाठवला. या कथा चौदाव्याला वर्णिले असते साकारले. अध्याय तो पंधरावा. शिवजयंती साहेब आले अकोले नाम गावात टिळक बाळ गंगाधर बाकरकर पाठवला कोलटकर हस्ते मला मुंबईत लोकमान्याला ग्रहण कराया कारणे. श्रीधर गोविंद काळ्यास गर्दी झाले उपदेश नको जाऊ विलाय तसे येथेच आहे सर्व काही. कथा ऐशा सोळाव्याची पुंडलिकंदन गावाची जाता निवारले त्याचे घेऊन या स्वप्नात पादुकाचा प्रसाद तुला औराच्या भाजी भाकरीला ग्रहण केले आनंदे. छरा तुका रामाचा कानामधून पडला तसा ह्या अशा कथांचा समावेश सोळाव्यात. सतराव्यात कथा सुरस विष्णूच्या घराचा जाया मलकापुरात समर्थ निघाले गाडीतून. नग्न फिरती म्हणून खटला भरला पोलिसांनी केवळ अहमपणाने सत्पुरुषाचे त्रास द्या. मग त्यापेक्षा शाहीला पाठवून दिले पंजाबाला. हिंदू युनिव्हर्सिटी केला कळकळीचा बोधते. बापूरावाच्या कांतेसी बाणामतीनं मानिसाची भेट गंगाभारतीची झाली अकोटी विहिरीत. कथा बायचा माळणीची अठराव्या माझ्यासाठी कर डॉक्टरच्या पोळ्याची कथा यात गणतीत असे. महाराज गेले पंढरीला घेऊन आपल्या लोकांना तेथे बापूंना काळाला दर्शन नदीचे करवले. कवठे बाजूचा वारकरी मरीन झाला आजारी त्याच खटके माजारी समर्थांनी बरे केले. एका कर्मठ ब्राह्मणाला श्वान उठून मेलेला धावून त्याच्या घरी केला कर्माभिमान श्रोते. कथा एकोणीस विसाव्याची दिला काशीनाथ पंतांचे आशीर्वाद तो अतिवर्षी तो इतका दर्शना. गोपाळ मुकिंद बुड्डीबाला नागपुराचे घेऊन श्री गजानन स्वामीला आपल्या घ्या कारणे. त्याच्या मनी ऐसा येतो महाराज नागपुरात परी हरी पाटलांनी परत आणले समर्थ शेगावी. धार कल्याणचे रंगनाथ साधू आले भेटण्यापर्यंत समर्थांनी शेगाव ते ऐसे कितीतरी. श्री देव वासुदेव नंदन सरस्वती कर्मवारीची प्रत्यक्ष मूर्ती दृष्टा दिसतो होता दिसते. तेव्हा बाळा भाऊला जो का होता संशयाला तो समर्थांनी सोडला करून या उपदेश केले. कळाचे संरक्षण गाढवाचे पासून समर्थ मार्ग आले म्हणून नारायणाचे बाळ गजाननाचे कृपेबले जाकडाचे लग्न झाले. कपिल धारेचे मिले दर्शन निमून करायला. तुकारामे आपुला पुत्र समर्थ आईला नारायण नामे बला सेवा कराया कारणे. पंढरीचे जाऊन विठ्ठला ते विचारून महाराज आले परतून शेगावा कारणे. पुढे भाद्रपद मासी ऋषी पंचमीच्या पुण्य दिवशी आधुनिक कालाचा ऋषी समाधिस्थ झाला. विसाव्याची इतर गणे चमत्कार त्याचे वर्णन कसे ते जे भाविक त्यांच्या इच्छा पुरवून. आता एकविसावा अवघ्या कथेचा कळस बरोबर हा अवघ्यांचा देखावा तुम्ही सार श्रोते. प्रत्यक्षापरी प्रकार येते होते वरच्यावर म्हणून म्हणे झाले झालं अवघ्यांचे या अध्याया. वर्गणीच्या जोरेवले समाधीचे काम झाले. मनापासून भक्त झाले वर्गणी गोळा कराय. ऐसे भव्य सुंदर काम कोठे न भूमीवर धर्मशाळा चौफेर चौबाजूने बांधले. या भव्य कामाला बहुतांनी हात लावला त्यांची नावे तुम्हाला सांगता ग्रंथ वाढेल. मुख्य जे होते त्यातून त्यांची नावे करतो कथन कुकाची नंदन हरी पाटील लांब सांगी गावचा बनाजी उमरीचा तो गणाजी पटवाडीचा मेसाजी लांडे गावचा भागोनंदू गुजाबाई अकोल्याची बनाबाई सुखदेव पाटलाची ते यांनी हजारो रुपये दिले. पाटीलचा चंद्रकृष्णाजी दत्तू कसरखेडचा सुखदेवजी मार्तंड गणपती शेगावचा बालचंदनाचा रतनलाल पंचगावाचा दत्तूलाल याच गावीचा विसनलाल अंबरसिंग टाकळीचा किसन मेल मंडळेकर विठोबा पाटील सावरेकर हसनापूरचा राहणार गंगाराम या दानशूरांनी मोठमोठ्या रकमा देऊन केली मठाची उभारणी. भक्तिस्तव समर्थांच्या कोट्या कचरे स्वयंपाकघरे सोपे उत्तम प्रकारे बांधले असती साजरे समाधीच्या चौफेरे. लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामी जिरून गेल्या. परी पुष्कळ गोष्टी राहिल्या बांधकामच्या. त्यासाठी युक्ती केली वर्गणी जमवण्यासाठी वर योजना ती ऐसी झाली ती एका विबुधो बसविला शेत साऱ्यावर. समर्थांचा धार्मिक कर कोणाशी न लागत रुपयामागे एकाना. तसेच बाजारपेठेची धान्य होता कपाशी जी आली काय पट्टी बसवली त्यावर. गाडीमागे अर्धाना हर्ष वाटे देताना काकी समर्थांच्या निष्ठा होती सर्वांची. समाधी पुढे स्वाहाकार देऊन गेले अपार परी त्यातून मोठे झाले सर्वश्रुत झाले. शतचंडीचे अनुष्ठान ब्राह्मणाच्या करविधान केले आदरे करून किसनलाल शेटजीने अनुष्ठान शतचंडीचे करण्यात अधिक नुनेना कपायचे जगदंबे खाली केस. काही चुकता विधानास तात्काळ होतो विपरीत काम्य अनुष्ठानाप्रत भीती चौ बाजूनी. वडील किसनलालाचा बंकटलाल नावाचा भक्त होता समर्थांचा एकनिष्ठ पहिल्यापासून. पूर्व आरतीच्या दिवशी त्या बंकटलाला भक्ताची व्याधी उदरी शरीर देहांताचा समयाला लोक गेले घाबरून म्हणते विघ्न शतचंडीचे अनुष्ठान करता विपरीत व्हावे का? बंकटलाल म्हणे पुत्रांसी भिवू नकोस मानसी तुझा पुनरासी समाधी असला तो अवघे करील बरे नका होऊ बावरे पुन्हा होतसे काम सारे द्यावेसे असे हुकून. माझा स्वामी गजानन येऊन देई कदा विघ्न मुळीच नव्हता तेच पुढे सत्य झाले स्वादिष्ट मिळाले एका बाईचे निमाले भूत या मनात तिकडे सांगकर येथे झाला स्वाहाकार कुसऱ्याचे राहणार भुजाबाई नाम दिसे. चापडगावचा वामन शामरावचा नंदन यांनी एक केला समाधीच्या पुढे. ऐसी धर्मकृत्य कितीतरी झाली समर्थ समोरी करे करे साक्षात करे श्री गजानन महाराज. यावत कालपर्यंत लोक होते निष्ठा यावत कालपर्यंत वैष्णव होती जर जशी निष्ठा कमी झाली तर अवधेने घातली माळकंठी वराडाच्या. विपुल पिकणे ठाकले कसेपणे पहावले नवे वाहू लागले वारे सर्व वराडात. वराडाची ऐशी त्यांना समर्थांची पावेना म्हणून घेतले आपण कोंडून त्यांनी जलात तीस फुटापासून पायाला तेथेच एका जीवन निर्माण व्हावे श्रोते हो. म्हणून ऐसे वाटते राग आला समर्थाते म्हणून त्यांनी जलात ते भोवती केले निर्माण. सुखसंपन्न पहिला परी वराड व्हावा निर्धारे ऐसे चित्तात आपल्या तरी या वराडी जनांच्या तरी त्या उग्र जनांनी श्री गजाननाच्या चरणी पूर्व निष्ठा ठेवून सुखालागी अनुभवावे. ऐसे जरी करतील तरी यांना येईल वराडाची बिकट काळ याचा विचार करावा. गजानपदी निष्ठा ठेवा सुख अनुदय उदरकासून मिळदावा ठावा आपल्या मानसी. या गजानन जमिनीत जे जे काही पेरायचं ते ते मिळणार आहे परत बहुत होऊन तुम्हाला. दाणे टाकल्या खडकावर त्याची नरपे होतील याचा विचारांतरी सर्व काळ करावं. कंटाळा संत सेवेचा ज्या ज्या प्रांता होत असा त्या त्या प्रांती दुष्काळाचा प्रादुर्भाव होत असे. धर्मसरताई वाघिना गेला म्हणून तिजोरीतून दुर्वासंधी कोले जाणं येऊन बसतील तेटाया. भक्ती सुचरित अंगणा अभक्ती वारांगणा तिच्या नादी लागल्या जाणार विटंबनाचा सर्वत्र. सनतीला सोडू नका धर्मवासना टाकू नका शत्रू माना एकमेका तरी शक्ती वाढेल. ऐसे तुम्ही वागल्यास येथील चांगले दिवस यावर प्रांत हे काही विसरू नका. एकदा तरी वर्षातून द्यावे गजाननाचे दर्शन एकदा तरी पारायण करा गजानन चरित्राचे. ह्या एकवीस अध्यायांचा श्री गजानन नावाचा एकवीस देवतांचा गजानन वा या अध्याय साचार माना एकवीस दुर्वाकर पारायण रूपे निरंतर वाचा गजाननाची सद्भाव तो मानवाचा तो दिवस चतुर्थीचा प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग या ग्रंथाचे अक्षर एक एक दुर्वाकर अर्थ शब्दांचा साचार मोदक समजा विबुध ती अर्पण गजानना पारायण रूपी पारणा साधून घ्या करणा वेळ आता थोडका. हा ग्रंथ ना कादंबरी या गजाननाची लीला करी येथे विश्व करी तो बुडेल निसंशय. श्री गजानन चरित्र लावणार गजानन कृपेने. हे गजानन चरित्र भागीरथी कथा येतोय निश्चिती महाराष्ट्र तयावरती लहरी समजा विबुधो वा कल्पतरू एक पद्मरचना ही सत्य पालवी या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेवील भाव त्यासी पावेल स्वामी राव संकट त्याच्या घेईल धाव रक्षण त्याचे कराव्या. हा ग्रंथ केवळ चिंतामणी चिंतित फळे देई जाणे दृढ विश्वास असल्यामुळे हे मात्र विसरू नका. येथे गजानन चरित्राचा पाठ नित्यसाचा तेथे वास लक्ष्मीचा दीर्घकाल दारिद्र्यासी मिळेल धन, रोगी आरोग्य धन, साधू दिसे वांझपण फिटेल त्याच्या वाचने, निपुत्रासी मिळेल मित्र, निपुत्रकासी मिळेल मित्र, चिंतन राहील मात्र या ग्रंथाच्या वाचका. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाचेल मला अनुभव त्या श्री गजानन कृपेने. गुरुपुष्य योगारी जो याचे पारायण करी बसून एका आसनावर राहून या सुचरित त्याच्या अवघ्या मनोकामना खचित येईल पूर्ण जाना कसल्या असो यातना त्या जाती दिला. जेथे हा आशीर्वाद तेथे कदा येतील भूतर लागून तेथे ब्रह्मसंबंधाचा ऐसे याचे महत्व हे भाविकांना प्रचित कुटील दुसरा याचा अनुभव येणे नसे. माणसाची योजना राजूसाठी जाणार तैसे हे सत्संजना मानस स्वामी चरित्र. पूर्वकाली ज्ञानेश्वर मीरा मेहता कबीर नामा स्वतः चोकामार गोरा बोतला दामाजी उंबरखेडी एकनाथ सखाराम मंगळनाथ वा देव मामलेदार यशवंत हा हुमनवादी मानकापूर तेथील उराडात गजानन स्वामी सद्गुरुनाथ फरक नाही एक त्यांच्या त्यांच्या मध्ये हो. आता हीच विनंती तम्मा सुंदर श्री गजाननाच्या चरणी म्हणजे तुमचे एरदार जन्मवृत्तीचे साचार होऊन या वाईट पुरं दुस्तर मधुनी. आता सामू स्वामी दया गणा तुला येऊ माझी करुणा दास होण्याच्या यातना सकल निवारी कृपेने मी तुझा झालो वाट मार्ग मला नित दूर चित्ता माझी दयाळ आमरण वाणी करो संत प्रेमागड अक्षयचा वासगडो श्री दोघेच्या तीराला पसंत याचना करण्याचा मशीन नको अनुपाचा समर्थ अभिमान व्हावा.
मी सकल संसाराचा
हेची मागणी आहे आज पदर पसरून तुम्हा ते जैसी केलीस प्रेरणा तैसीच मी वतलो जाणं हे स्वामी गजानना तुझे चरित्र की शेगावचे मठात काही दिवस ते रसंदा मजप्रत आणून या दाखवले. त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला, कल्पनेचा ना उपयोग केला म्हणून अधिक न्यून्याला मी नाही कारण झाले असता अधिक न्यून्य त्याची क्षमा गजानन करो सर्वदा मज लागून हीच आहे विनंती. शके अठराशे एकशे सात प्रभावित संवत्सरात चैत्र शुद्धास वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कसा नेला शेगाव कामी भला तो गजानन पूर्ण केला प्रथम प्रहरी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन नामे ग्रंथ नौका हो भाविका प्रत भवसिंधू तरावया. शुभम भवतु श्री अर्पणमस्तु. इति श्री गजानन ग्रंथ एकविंश अध्याय समाप्त. पुंडलिक महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल सीताकांत स्मरम जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव.